मी काय म्हणत होती धनी, आपल्या लग्नाला 8-10 दिवस झाले, तर आईच्या भेटीसाठी जावं असं माझा विचार आहे, आपण जाऊ. जायचं हे सर्व ठीक आहे, पण आईबाबाचं परमिशनही घ्यावंच लागेल ना. घ्या ना मग आईबाबाचं परमिशन विचारा. घ्या जी मग आईबाबाला विचारून त्यांचं परमिशन घ्या आणि त्यानंतर आपण जाऊ, तयारी करू. विचारा तुम्ही, माझा कुकर लावलेला आहे, मी स्वयंपाकघरात जाते. अगदी माझ्या मनातलंच बोलली. माझा विचार होता आपण नवीन नवीन आहे आता, आपण जर सासरवाडीला गेलं तर आपली सोय चांगली होते खाण्यापिण्याची, आंब्याचा रस, पुरणाची पोळी, मटण, मच्छी, काय काय सोय होईन आपली. आई बाबाला विचारा लागन, परमिशन घ्या लागन, तेच आपल्याला जाले पैसे भेटन. आपल्यापाशी काय सध्या सोय. चला जातो आई बाबाला विचारतो. लग्नाची खूपच धावपळ झाली ना आपल्या मागं, असं कसं अचानक घडून आल्यासारखं झालं आणि सर्व पाहुणे मंडळी बी भरपूर उतरली.
आपला गाणी एकच तर पोरगा आहे गणप्या, थोडीशी धावपळ तर होणारच आहे आणि खर्च बी झाला, त्यात काय विषय आहे, सर्वांचे मायबाबाला करावं लागते आपले कर्तव्य.
तुझं बी बोलणं खरंच आहे, मायबापाचं कर्तव्य मायबापालेच पार पाडाच लागन, लेकरं लेकराचं कर्तव्य पाडू अगर न पाडू, पण आपल्याला आपलं कर्तव्य तर पूर्ण करावंच लागणार आहे. आई आई तुही सून म्हणत होती का बा लग्नाला 8 दिवस झाले का जा वाटते, तर आईबाबाला विचारून या म्हणे मला.
आता आम्हाला काय विचारता बाबा, आता तुम्ही पुढं तुमच्या विचारानं वागत जा.
तुम्ही विचारलं हे साहजिक आहे, पण विचारलंही पाहिजे मायबापाले. मायबापाच्या परवानगीशिवाय कुठे गेलंही नाही पाहिजे. काय आहे तुझा विचार, पोराले सुनीले पाठवाव का नाही पाठवाव?
त्याच्या विचारानं बा, मी काय सांगू.
बरं ठीक आहे, करा तयारी. मला वाटलं परवानगी देणारच नाही, पण दिली मग आईवडिलांना परवानगी. आता मला गाडी बी मागा लागन, गाडीनं गेलं म्हणजे बरं वाटतं, जरासा रुबाब पडन सासरवाडीले.
काय मनातल्या मनात बडबड करून राहिला बाबू?
अहो काही नाही आहे, तुम्ही तर मला परवानगी दिली, पण जाव का नाही जाव मी बी विचारच करत आहे.
मित्र हो, आजकाल गंप्या बाहेर दिसूनच नाही राहिला लग्न झालं तेव्हापासून. चला आपण भेटून येऊ गंप्याला. मग ऐकण्यात असं आलं आहे की गंप्या सासरवाडीला जाणार आहे म्हणून.
अरे जाणारच बाबा, आता ते त्याचं लग्न झालं, ते का आपल्यासोबत खेळणार आहे का? मग आपण बी जाऊ त्याच्यासोबत, त्याच्याच गाडीवर. तुम्ही पागल आहात, तुम्हाला समजत नाही, तुमचं लग्न होईल त्यावेळेस समजन. कशाला जायचं कबाब में हड्डी?
मटन में हड्डी तो मैंने सुना था, लेकिन पहली बार सुन रहा कबाब में हड्डी.
आपल्या मैत्रिणीनं म्हणलं तर नक्कीच असेल कबाबमध्ये हड्डी.
पण त्या दिवशी आपण पार्टीत जेवण केलं तर कबाबमध्ये हड्डीच नव्हती.
अरे मूर्ख हो, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपण त्याच्या दोघांच्या म्हणतात कशाला जायचं, म्हणून तुम्हाला म्हणलं की कबाब में हड्डी काय को बनणे का. असं होय, मग त्याला पहिले जाऊ देऊ आपण आणि त्याच्यानंतर मागून जाऊ आपण.
हो, तिथे गेल्यावर आपल्याला खूप मज्जा येईल.
अरे त्याचं नवीन नवीन लग्न झालं आहे, त्याला मोकळं राहू द्या, मोकळं फिरू द्या.
पण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, मोकळं फिरत राहिलं, वादळ सुटलं, हवा पाणी सुटलं तर मग उडून जाईल ना.
म्हणून आपण त्याच्यासोबत एक छत्री घेऊन राहू. तुमच्यापाशी भेजाच नाही आहे आणि तुम्ही दिमागाचा वापरच ना करत.
माझ्यापाशी दिमाग भरपूर आहे, पण मी त्याचा वापरच करत नाही.
काहून रे बा, तुझ्या दिमाग तर आहे, तर मग त्या दिमागाचा वापर काहून नाही करत?
दिमाग खलास झाला तर मग काय करू मी?
असा दिमाग त्या सांभाळून ठेवू म्हणजे तुले मरेपर्यंत पुरण.
अरे मित्र, एक गोष्ट सांगायचं भुलूनच गेलो मी.
ती आता कोणती नवल विशेष गोष्ट आहे बा?
रात्री मी झोपलो तर मग काय झालं?
काय झालं?
पायाखालून अबाय आणि डोक्यावरून जमीन सरकत जाय.
असं कधी होत असते का, पायाखाली अबाय आणि डोक्यावर जमीन? हा आहे ना, नक्की पाय वर करून झोपला असेल म्हणून त्याला तसा भास झाला.
मला माहीत आहे याला तशी झोपाची सवय आहे, म्हणून त्याला तसंच दिसलं.
मला जसं दिसलं तसं सांगितलं बा, तुम्हाला खरं वाटो का खोटं वाटो.
उद्या मी तुम्हाला पाणीपुरीची पार्टी देईन, तर उद्या तुम्ही भेट जा.
असं करू मग आपण फक्त पुरीच घेऊ तिथून, पाणी घरूनच नेऊ.
त्यानं काय होईन बाबा?
आपला खर्च अर्धा खर्च कमी होईल ना. पाणी आपण सोबत घेऊन जाऊ, फक्त पुरीच घेऊ तिथं, आपलं पाणी आणि त्याची पुरी म्हणजे झाली पाणीपुरी.
तू कधी खाल्लीच नाही का रे पाणीपुरी?
यानं कधी खाल्ली पाणीपुरी, म्हणून तर त्याला त्याच्यातला फरक माहीत नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे, उद्या तुम्ही मला पाणीपुरी खाऊ घाला, खूप पोट भरून पाणीपुरी खाईल म्हणजे तुम्हाला समजेल.
चला भेटू मग उद्या.
माझ्या घरी काही जातो काही नाही, काही जातो काही नाही. रात्री झोपही नसून लागली. हो झोपही नव्हती लागली, 4 वाजतापासून कामं करत बसली तरी कधी तयारी झाली माझी. मग बस ना बा, का आता ते इथेच गोष्टी सांगत राहतं. अहो बसतो ना, तुम्ही विचारत आहे म्हणून सांगत आहे, बसायला का टाईम लागते. चला आपल्याला लवकर लवकर जा लागन, लवकर पोचा लागन उन्हीच्या आंधी. हो ऊन व्हायच्या आधी पोचलं तर बरं आहे. दारव्हा रोडवर ट्रॅफिकवाले लय राहते, बिनफुकट आपले आपल्या जीवापेक्षा थोडी पैशाला किंमत आहे.
गंप्या निघाला सासरवाडीला, गंप्या निघाला सासर,
आपल्या जीवापेक्षा थोडी पैशाला किंमत आहे.
गंप्या निघाला सासरवाडीला, गंप्या निघाला सासरला.
जरासं खा प्यायला घेऊन जाऊ म्हणलं, फरसान केळं. आता जाऊ 200-400 रुपयाचं घेऊ खा प्याले समोर.
जे कस्टमर आता पहिले येईल त्याला 50% डिस्काउंट देतो. जर दोघं आले तर मग तर लुटल्याशिवाय राहत नाही. ये दुकान में फरसान मिलता है क्या? अरे बाबा मराठीत बोला ना, हे मराठी माणसाचं दुकान आहे, मराठीचा वापर करा.
ठीक आहे ठीक आहे, आम्हाला फरसान पाहिजे होतं. मी म्हणलं या दुकानात भेटते का?
दिसत नाही का, हे सोन्या चांदीचं दुकान आहे आणि या दुकानात फरसान कसं भेटत?
मग बिन आपण पार्टी बी नाही वाचली आणि दुकानात चाललं आलो. बरं झालं मा घरची बाई नाही आली संग, नाही तर फरसान राहत होतं फरसानच्या जागी आणि सोन्याचं काही ना काही घेऊन मागतच होती. बरं झालं गाडीपाशी तिथंच ठेवलं, नाही तर अजून दांडू फुकटचा. या बयाड तोंडीले काय माहीत राहीन पैसे किती आहे आणि किती नाही सोबत, पण तिच्याजवळ आहे पैसे, तेच खर्च करावं लागेल. तर फरसाणचं दुकान इथून एवढ्यात कुठे आहे?
थोडे पुढे जा आणि तिथं फरसाणचं दुकान आहे डाव्या हातावर, तिथं फरसान मिळेल. पण कधी सोनं चांदी लागले तर या दुकानात ये जा, म्हणजे मला वाटतं तुमचं नवीन नवीन लग्न झालं आहे, तुम्हाला नक्कीच काम पडेल.
तू इथंच थांब, मी 200-400 रुपयाचं फरसाण घेऊन येतो फटाफट. चांगलं फरसाण आणजा, मग आई बाबाच्या इकडले असं स्वस्तवाला फरसाण खात नाही बा, चांगलंच आणजा. ठीक आहे बाबा, चांगलंच आणतो. हे काय माझ्या खिसा मोकळ्या करायच्या मागं लागली काय माहीत. चांगलं फरसाण आणजा, सुद्धा आणजा, असं तसं खात नाही. लागन तर घरी सडलं मळलं खात असन, पण आता जवळ आहे खर्च करायला तर चांगला आणा, सुद्धा आणा. काय विचार करून राहिले, जा ना लवकर. का माझ्यावरचे पैसे देऊ? दे ना बा असन तर पैसे. माझ्यावरच्या पैशांनी नेणं चांगलं नाही, तुमच्याच जवळचे खर्च करा. आपण तिकून घरी वापस येताना ते सोन्या चांदीचं दुकान भेटलं होतं का नाही, त्या दुकानात जाऊ. लुटते वाटते आता, दिसतेच मला अंदाज. तिथूनच आणा लागेल काही ना काही पैसे, तेच बजेट बसन.
नाश्ता पाणी झाला ना, आता का अजून काही पाहिजे? नाही नाही, आता काही नाही पाहिजे. चला लवकर, उशीर होऊन राहिला असं वाटते, ऊन व्हायच्या आधी लवकर पोचलं पाहिजे घरी.
तुला तर घरी जायची खूपच गडबड असन.
पोरगी जवळ येतो म्हणे, अजून आली नाही.
येईल ना येईल, येताना उशीर होते थोडा कमी जास्त. आपलं नवीन नवीन लग्न झालं तर त्यावेळेस तर एवढी सुविधाही नव्हती जायची.
मोटरसायकलचा आवाज येऊन राहिला, आली वाटते पोरगी. खूपच उशीर झाला ना येता येता.
हो आई, दारव्हा रोड ट्रॉफिकवाले होते ना, म्हणून आम्ही इकडून अंदरून आलो.
जा जवाई बापूले हातपाय धुवाले पाणी गिनी द्या, चहा पाणी करा, इथंच गोष्टीत टाईम नका गमावू. जवाई बापू प्रवास चांगला झाला ना?
हो हो, अगदी आरामात झाला. हा, घ्या चहा घ्या. त्यांना आपलं शेत बघायचं खूप इच्छा आहे, तर रामूले सोबत पाठवून द्या शेतामध्ये, शेत बघून येईन, आपलं वाडा बघून येईन.
ठीक आहे ठीक आहे, पण नाश्ता पाणी तर होऊ दे, नाही तर नंतर जाता येते दुपारून ऊन गिन उतरल्यावर 5 वाजता.
मी काय म्हणतो, आता थोडी विश्रांती करा, नंतर जाता येते 5 वाजता.
हो जवाई बापूले आरामाची व्यवस्था कर तिकडे त्या रूममध्ये, नंतर उठत आहे ते.
त्याला उठवा लागत नाही, जेवणाचा सुगंध आला का आपोआप उठते.
जवाई बापूचं एवढं नाक तेज आहे का जी, आपल्या घरातल्या पैशाची बी सुगंध तर नाही आहे ना. जवाई बापूले आपलं माहीत नाही पडलं पाहिजे पैसे किती आहे काय आहे, नाही तर आपल्याला लुटून टाकायचे होय जवाई.
श्याम काका, तुम्हाला मालकानं बोलावलं घरी.
मला मालकानं कायले बोलावलं घरी? इथंच तर फॉर्मवर किती कामं पडले आहेत. ढोराले पाणी उचा पाजा, कोंबड्याले खायला घाला, पाणी पाजा, म्हशीले पाणी पाजा, दूध काढा, भरपूर काम आहे इथंच तर. आता मला काय माहीत, मी तुम्हाला पैसे मागायला आले म्हणून सांगायला आली. एका कामात दोन्ही कामं झाले. आणि तुला काय पैसे पाहिजे होते? माझ्या शाळेमध्ये नाटकाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये मी भाग घेतला आणि त्यासाठी काही ना काही सामान घ्यावं लागते. असं होय, ठीक आहे ठीक आहे, घेऊन जा पैसे आणि मालकाला सामान दे येते म्हणून.
आला का श्याम? ये.
याले म्हणते डोळे असून आंधळे, इथं उभा असताना बी म्हणते आता आला कशा. डोळे गेले तर नाही ना ऐकून, मी इथं उभा असून दिसत नाही ना, आला कशा म्हणते.
मनातल्या मनात काय विचार करतो? मी मंगांपासून विचारून राहिलो, आला का बा, आला का बा.
मी आलो हे तुम्हाला दिसत नाही वाटते, मी आलो म्हणूनच तुम्ही म्हणून राहिले ना आला का म्हणून.
तू सरका उत्तर तर काहीच नाही देत.
पुढे बोला ना, काय काम आहे, कशासाठी बोलावलं तर? मला तर तिथंच भरपूर काम आहे.
मी काय म्हणतो की जवाई बापू आले, त्याले 5 वाजता ऊन उतरते का नाही, मग आपले फॉरम, गाई म्हशी, वावर, शेत सर्व दाखवून दे.
मी तुम्हाला एक बोलू का?
बोल ना बा, काय म्हणतो? पैसे गिशे नाही मागत ना? लग्नाच्या सारे पैसे खलास झाले, मागू नको.
मला तर माहीत आहे आधी चिकू आहे म्हणून मी काय पैसे मागतो.
काय बोलत होता बोल ना.
हां आता आठवण आली. मी काय म्हणतो, जवाई लोकायले एवढं सर्व काही दाखवायची जरूरत नसते, नाही जवाई बापू अजून लांबन ना.
जे काय आहे ते त्यायचंच आहे ना, मग दाखवायला काय हरकत आहे? त्याला माहीत असलं पाहिजे कुठून काय कुठपर्यंत आहे आपलं.
ये ना बा, इथंच राहिले, माही काय अडचण आहे. मी येतो 5 वाजता जवाई बापूला घ्यायला.
झाली का झोप जवाई बापू?
हो, झोपही झाली, चाय पाणी घेतलं, आता म्हणलं जाव फॉर्म म्हणून फिरून यावं.
हो, येईलच गडी आता, गड्यासोबत जा.
नमस्कार जवाई बापू.
नमस्कार नमस्कार. हेच आहे का श्याम?
हो हो, हेच आहे श्याम. हे तुम्हाला फॉरमवर घेऊन जाईन. फॉरमची पूर्ण जखमदारी याच्यावर असते. फॉरमचं पूर्णच काम हेच पाहते, ढोरा वासराचं, कोंबड्याचं, म्हशीचं.
म्हणजे तुम्ही शेती नावाखाली आहे वाटते. शेती जास्त कोंबडे, शेतीले जोडधंदा म्हणून पोल्ट्री फार्म टाकलं नाही? कोंबड्या, ढोरं, वासरं असंच आहे ना?
हो हो, तसंच आहे. फक्त आता डुकरं पाळायचे राहिले, डुकरं पाळले म्हणजे पुरं होऊन जाईल.
आमची तर मजाक करायची सवय आहे, काही बोलते.
मजाकी आहे तर खूप चांगलं आहे. असे माणसं मनानं मोकळे असते.
चला जवाई बापू, आपण फार्मवर जाऊ. चला जवाई बापू, जाऊ आपण. चला लवकर लवकर दाखवतो तुम्हाला.
चला पुढं पुढं तुम्ही, मी येतो मागं मागं.
तिकडे नाही हो जवाई बापू, इकडे.
हे सर्व ढोरं मालकाचेच होय का?
हो जवाई बापू, हे सर्व ढोरं मालकाचेच होय. तिकडे म्हशी आहे, तिकडे पोल्ट्री फार्म आहे, कुक्कुटपालन आहे गावरानी कोंबड्याचं. आणि तेच वाडी, हेच वाडीची विहीर आता. आणि तिकडे पुढे संत्रा आहे.
ते निंबाचं झाड, नारळाचं झाड दिसते ते होय का आकरीचा धुरा?
नाही हो, त्याच्या पलीकडे अजून 40 एकर आहे.
चला जाऊ लवकर लवकर तिकडल्या शिवारात आणि तिकडल्या बी जमीन बघून घेऊ.
जवाई बापू, तुम्ही थकले नाही?
थकलो तर खरी, पण आता पाय लागन ना.
हो, तुमचंही म्हणणं बरोबर आहे. बार बार थोडी येता तुम्ही. आलेच तर पूर्ण बघूनच घ्या मग.
काय काय बघून घ्या?
जमीन हो.
ठीक आहे ठीक आहे. मला वाटलं भलतंच काही बघून घ्या म्हणता का.
तसे तुम्ही आमचे जवाई आणि तुमच्यासोबत मजा करायला तर बनतेच. चला पुढे तिकडे बघून घेऊ. हे सर्व कोंबड्या जवाई बापू मालकाच्याच आहे.
किती पक्षी आहे अंदाजी?
हे 5000 पक्षी आणले होते, त्याच्यातले आता काही मेले, 4-4,500 आहे.
याच्यामध्ये तुम्हाला वास नाही येत का?
वाचता येते, पण आम्हाला सवय पडून गेली. चला पुढे बघू.
आज तर कोंबडीचाच पाहुणचार होऊ द्यायला लावा लागेल. कोंबड्या तर भरपूर आहे. काय गावरानी कोंबड्या नाही कर बा?
आहे ना, आहे ना, ते घरच्या खासाठी गावरानी कोंबड्या आहे.
बरं झालं गावरानी कोंबड्या आहे. 2-4 दिवस पुरण ना आपल्याला, बस होते.
काय विचार करून राहिले जवाई बापू?
लय एवढ्या कोंबड्याची देखभाल करणं आणि एकटाच माणूस लय नाही होत.
गावात बी कामधंदा राहत नाही, हे काम चालूच राहते.
असं होय.
कसं काय येणं केलं बाबा दादा?
म्हणजे आम्ही का लग्नापुरतंच होतो का? आम्हाला यावं नाही वाटत का?
तसं नाही, तुम्ही आले हे चांगलं झालं. मी बोलावले पाठवतच होते.
मी म्हणतो आता तिकून 8 दिवस राहून आली का नाही पोरगी, कशा आहे घरचे सासू सासरे सर्व मंडळी, हे माहीत पडते बा.
आता सासू सासरे तर चांगलेच आहे. आता 8 दिवसात तर चांगलेच वागले बा. याच्या पुढे काय सांगा कसे वागते काय माहीत.
हे करा, नवीन नवीन कोणी चांगले वागते, नंतर नाही वागत.
हे सर्व तर आपल्या वागणुकीवर डिपेंड्स करते. जेवढं आपण चांगलं वागू तेवढे समोरचे चांगलेच वागल. समोरचं किती काही टेळ वागे ना, आपण सारखंच वागत जायचं. ते टेळे वागे ना, आपण सारखंच वागत जातो. एक दिवस आपल्यासोबत सारखं वागणंच आहे त्यांना. पोरगा नशा पाणीत नाही करत ना?
नाही नाही, तसं काही नाही. नशा पाणी काही नाही करत, चांगले वागते.
आता दुसरी चक्कर एकदम एका महिन्याच्या नंतरच झाली पाहिजे, बार बार नाही याच 8 दिवसाच्या 8 दिवसा.
नाही नाही, तसं मी पहिले सांगितलं.
आज जरा पाहुणे आले, पाहुणचार होऊ द्या.
आता तिथून फिरून आल्यावर बघतो काय पाहुणचार खायचा विचार आहे त्यांचा तो.
8 दिवसात काही आवडी निवडी माहीत झाले असेल ना?
8 दिवसात नाही समजत आवडी निवडी, थोडं सासरच्या लोकांना समजून घ्यायला बी टाईम लागते.
ते बी खरं आहे. आले का जवळ बापू? नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जवळ बापूला हातपाय धुवायला पाणी देऊन द्या.
हो, आता आराम कराल ना थोडा वेळ. जेवण चालू करा, मी पाणी घेऊन येतो. करा जेवण तुम्ही शांततेत.
याच्यासोबत पोया गिया काही?
नाही, आणखी काही लागलं तर घेऊन येतो. तुम्ही पाहू नका, नाही तर बा डेट लागन.
जवाई बापू, लवकर लवकर जेवण करा.
मित्र हो, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.